असे असे असंख्य शोध लावल्यामुळं माणसाला सुख कशानं होतंय ही सुद्धा शोध माऊलीने लावलेला आहे. तर माणसाला खरं ह्या जीवाला सुख होतंय आणि हे कधीच न संपणारं सुख होतंय. कधी होतंय? शरीरातले विकार गेल्यास, काम क्रोध लोभ विकार गेले की सुख होतंय. ही सुद्धा शोध Dnyaneshwar महाराजांनी लावलेला आहे. जय काही अवचटे हे तिखडी साखळ तुटे तै सुखे आपुलिया वाटे चालू लाभे. ज्ञानोबाराय सांगतात, अचानक काम क्रोध लोभाची साखळी जर तुटली तर जय काही अवचटे हे तिखडी साखळ तुटे तै सुखे आपुलिया वाटे चालू लाभे. ज्ञानोबाराय सांगतात, हे साखळी जर तुटली तर सुख होते. आता पुढं आहे का, Dnyaneshwar महाराजांनी एकाच ओवीत तीन दृष्टांत, तीन दृष्टांत सांगण्यासाठी 9 दृष्टांत सांगितलेले आहेत. माऊली असं सांगतात, शरीर सुखी कशानं होते? आपलं शरीर सुखी कशानं होते? तर या शरीरामध्ये कफ पित्त आणि वात समप्रमाणात झालं की शरीर सुखी होते. नाही तर कफ पित्त वात जर त्यांनी जागा सोडली तर कधी शरीर सुखी होत नाही. पुढं ऐका, शरीरामध्ये कफ वाढला की थोडं बी चाललं की दमच लागला आहे. दम न हो त्या फिल्टरला गहाणी म्हणून बसली आहे, कफ वाढलाय आहे का नाही? कुठे बी चमकुचला नाही हो, काय झटका फिटका येतो का काय? झटका सांगून येत नसतंय, ते देवाचा झटका आहे. घरच्याचा झटका कळला आणि ते कसा कळल, आहे का नाही? कुठे बी चमकाच निघाला तो, अरे चमका न होत, वात वाढलाय शरीरात. पित्त वाढल्यास काय होतंय? कुणाला बी बघितलं की सननच करू लागलंय हो, ती सनन न हो तुझं पित्त खवळलंय, असं बेचैनी. म्हणून शरीरामध्ये कफ पित्त वाढला, कफ पित्त आणि वात वाढला की शरीर बेचैन होते. मग कफ पित्त वात हे बरोबर जर करायचं असेल तर काय करावं लागेल? कोणत्या गोळ्या, कोणतं औषध खावं लागेल? तर शरीरामध्ये कफ पित्त आणि वात हे समान करायचं असेल तर शरीर देह व्यवस्थित असावा असं वाटत असेल तर देहासाठी काम, आणि मन व्यवस्थित असावं असं वाटत असेल मनासाठी भगवंताचं नाम विठाला. म्हणून शरीर देह व्यवस्थित असावा असं वाटत असेल तर देहासाठी काम, नाही तर खावलाला आहे झोपलाला आहे, खावलाला आहे झोपलाला आहे, आहे का नाही? बाकीचं वजन 40 किलो पोटच 50 किलोचं झालंय. मग त्याच्या घरच्याला विचारलं, लय पोट सुटलंय त्याला, नाही नाही समाधान झाले. समाधान असतंय का ते? पोट वाढल्यास समाधान, पोट वाढल्यास सगळे रोग वाढते शरीरात.
म्हणून कप्प पित्तवात शरीरामध्ये समान झालं, त्रिदोषी सांडलेली या शरीर, त्रिकोटी फेटली या नगर, त्रिदहा निमाली अंतर जैसे होय. ज्ञानोबाराय सांगतात. म्हणून गाव कशानं सुखी होतंय? गाव कशानं सप्ते करण्यानं, हेनं त्यानं कशानं गाव सुखी होते? गाव सुखी तीन गोष्टीनं होते. तीन पद्धतीचे लोक गावातले संपले, वाईट लोक तीन प्रकारचे लोक संपले की गाव सुखी होते. कोणते कोणते लोक? तीन वर्गातले लोक कोणते कोणते? चाडी लावणारे लोक म्हणजे हेंडगा लावणारे लोक. ज्या दिवशी गावातले संपतील जातील त्या दिवशी गाव सुखी होते. ह्याला काय? चोरी. हा, पुन्हा दुसरे कोणते? चोरी करणारे लोक. चाडी, चोरी आणि व्याभिचार, परस्त्री, असे वाईट वागणारे लोक, चोरी करणारे लोक, चाडी करणारे लोक ज्या दिवशी संपतील त्या दिवशी गाव सुखी होते. बर, कप्प पित्तवात संप्रमाणात झाले की देह सुखी, चोरी चाडी व्यभिचार गेले की गाव सुखी. आणि अंतकरण कशानं सुखी होते? तर अंतकरण कशानं सुखी होत आहे का? या शरीरामध्ये तीन ताप आहेत, आधी भौतिक, आधी दैविक आणि आधी आध्यात्मिक ताप आहे. हे तीन ताप गेले की अंतकरण सुखी होते. Dnyaneshwar महाराज सांगतात, त्रिदोषी सांडिले या शरीर, त्रिकोटी फेटले या नगर, त्रिदहा निमाले अंतर जैसे होय. हे तसं होते. आणि मग हे सर्वच कपपित्तवात तीन दोष गाव सुखी कशानं होतंय? असा गोविंद महाराजासारखा एखादा महात्मा अवतीर्ण झाला की हे सगळेच विकार जातात. पाप बी जातंय, ताप बी जातंय, दैन्य सुद्धा जातंय. एका महात्म्याच्या दर्शनात सगळं घडतंय. पाप ताप दैन्य
जाय उठा, पाप ताप दैन्य जाय उठा, पाप ताप दैन्य जाय उठा, झालिया भेटी हरणापाती, झालिया भेटी हरणापाती, झालिया भेटी हरणापाती. पाप ताप दैन्य जाय उठा, पाप ताप दैन्य जाय उठा,
झालिया भेटी, झालिया भेटी, हरिनामानी आईत बळ नाही आणि काते अंगी, आईत बळ नाही आणि काते अंगी.
महाराज सांगतात एखाद्या महात्म्याचं दर्शन झालं तर पापही जाते आणि तापही जात, दैन्य गेले उठाउटी. संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडीला. संत दर्शनात हा लाभ होतो, देव मिळतो. म्हणून पापही जातंय, तापही जाते आणि दैन्य सुद्धा जाते. थापटा की जा आहे का नाही? कवा कवा त्याला स्पीकरला थोडं जवळ घ्या तुम्ही, थोडं कळावं. हा घ्या सगळं जवळ, छन्नीचा थोडा वाढवा. विठाला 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 पुंडलिक वरदा. आणि म्हणून जात एखादा महात्मा आला ते सगळं होत असते बस. म्हणून सर्व पर्वकाळाचा पर्वकाळ महात्म्याच्या या समाधीच्या सोहळ्याच्या निमित्ताने जे कीर्तन आहे ते ऐका. एखादा महात्माला सह महात्मा सुदुर्लभ असं म्हणे. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिते सह महात्मा सुदुर्लभ. म्हणून हा महात्मा अनंत जन्माच्या शेवटी विश्व वासुदेवमय आहे असा जाणणारा महात्मा जगात दुर्लभ आहे. असा एखादाच महात्मा असू शकतो आहे का. आणि म्हणून तसे पर्वकाळ आहेत. पर्वकाळाचा पर्वकाळ महात्मा आहे म्हणून झुंजार आहेत. पापही घालतात, तापही घालतात आणि दैन्यही घालतात ही महात्मे. म्हणून संतांची सेवा केली पाहिजे. म्हणून वर्षाचे पर्वकाळ तुम्हाला सांगतो. एकादशी संपल्याच्या नंतर वर्षाचे पर्वकाळ किती आहेत बघा. एकादशी संपल्याच्या नंतर द्वादशीला येतो, त्याचं नाव काय आहे?
पर्वकाळ
पर्वकाळ आहे. वर्षात द्वादशी किती येतात? किती येतात द्वादशी?
24
24. एकादशी संपली की येते तिचं नाव द्वादशी.
द्वादशी.
अशा किती? 24. 24 एकादशीच्या 24 द्वादशी पर्वकाळ येतात. दुसरे 5 पर्वकाळ येतात वर्षात. ते कोणते पर्वकाळ? रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, वामन जयंती, अजून नरसिंह जयंती, 4 झाल्या.
नरसिंह जयंती,
आणि अजून महाशिवरात्री, हे काल गेलेली महाशिवरात्री.
शिवरात्री
पहिले 24 आणि ही 5, म्हणून ती द्वादशी सुद्धा महान पर्वकाळ आहे बरं.
29.
द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही, मातेसारखा परम दैवत नाही, गायत्री सारखा मंत्र नाही. शास्त्रात 72 कोटी मंत्र आहे, त्यात गायत्री मंत्र श्रेष्ठ आहे. मातेसारखं परम दैवत नाही आणि द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही. विठाला विठाला.
आणि म्हणून द्वादशी पवित्र, त्या दिवशी कुठलं मुहूर्त पाहण्याची गरज नाही. तुम्हाला चांगल्या कामाला जायचं ना, द्वादशीचा पर्वकाळ गाठा उभं निघा, नाही तर वाईट काम करायला पर्वकाळ गाठ चाल, धाबा टाकायचा आणि ह्या पर्वकाळावर निघाला, काय उपयोग आहे. चांगल्या कामाला ह्या पर्वकाळाला जा, सगळं चांगलं आहे.
पर्वकाळ द्वादशी.
हा पर्वकाळ
द्वादशी दिली सामग्री आम्हाला.
आमाशी, आम्हाला सामुग्री कोणती दिली तर द्वादशी सारखा ब्राह्मणाला सुद्धा विचारण्याची गरज नाही. लोक म्हणतात ब्राह्मणाला, ते असं सुद्धा त्याला ब्राह्मण सुद्धा म्हणता येत नाही. अरे द्वादशी खूप मोठा पर्वकाळ आहे. म्हणून 24 एकादशीच्या 24 द्वादशी हे पर्वकाळ आहे दोन. आणि हे 5 पर्वकाळ रामनवमी, कृष्ण जन्म, अष्टमी, वामन जयंती, नरसिंह जयंती, महाशिवरात्री, 5, 24 आणि 5 29 हे पर्वकाळ आहेत.
29.
दुसरे 2 पर्वकाळ येतात वर्षात, ते कोणते पर्वकाळ? चंद्रग्रहण पर्वकाळ आणि दुसरा सूर्यग्रहण पर्वकाळ. आता त्या दिवशी काय करायचं असते? चंद्रग्रहण पर्वकाळा दिवशी, सूर्यग्रहण पर्वकाळाच्या दिवशी करणे, जादू टोना हे काय करायचं असते त्या दिवशी? चोपदार आहे की नाही? इंचू चढवायचे मंत्र हे काय शिकायचं असतं त्या दिवशी? हे बरेच लोक पापी पुण्यवान लोक हे असलं काही काही करत बसतात, मन असं सांगतात. अरे बाबा त्या दिवशी काय करायचं असतं हे चढवा, हे असलं वाईट. आणि वाईट शिकायला की एक दिवस आपल्याच वाट्याला येते. एखादा माणूस इंचू चढवणारा मंत्र शिकतात मन असं म्हणतात ऐकायला आपण. म्हणून इंचू चढवला, इंचू चावला की त्याला सांगत नाही, ते शेजाऱ्याला चावला तरी ते उतरायचा मंत्र म्हणत नाही. कशाचा म्हणतोय? चढवायचा असा मंत्र म्हणतोय. एके दिवशी असं झालं की त्याच्या घरच्याला चावला, आता काय करेल? आता उतरावेल का चढवेल? त्याला येतेच ती उरपाट, ते चढविणारच ना. चावला एका दिवशी त्याच्या लेकराला चावला हो, तरी काय करेल? चढविलच ना. अहो एके दिवशी असं झालं, देवबी कनी एके दिवशी लोकाला इंचू चावले होते, 100-200 वेळेस ह्यानं चढवेल त्या लोकाला. हे ह्याला इंचू चावला नाही, ते इंच्याची आई असते बघा, तिचं नाव काय राहते, तिला इंगळी चावली एके दिवशी त्यालाच. आता कसं करेल? याचा सुद्धा वसूल आहे, बोंबलू बी लागलं चढवू बी लागलं, असं नाही. म्हणून चंद्रग्रहण पर्वकाळ आणि सूर्यग्रहण पर्वकाळ या दिवशी काय करायचं असतं की ज्या चंद्राच्या प्रकाशाने उभ्या आयुष्याची रात्र काढतो आणि ज्या सूर्याच्या प्रकाशाने उभ्या आयुष्याचे दिवस काढतो आपण. म्हणून त्यांचे आपल्यावर उपकार आहेत, ऋण आहे त्यांचे आपल्यावर. आणि त्यांना जेव्हा या राहू केतूचं ग्रहण लागतं ना, तेव्हा भगवंताकडे प्रार्थना करायची असते का देवा त्यांचे आमच्यावर उपकार आहेत, तुझ्या स्मरणाने त्यांचं ग्रहण जाऊ दे, आम्ही तुझं नामस्मरण करू. म्हणून त्या दिवशी दिवसभर नामस्मरण करायचं. त्यांना ग्रहण लागतंय त्या दिवशी. राहू तो पिढी चंद्राशी, केतू तो सूर्याशी, आणि ग्रहण बोली जे तयासे प्रत्यक्ष दृष्टीसे दिसत आहे. राहू चंद्राला आणि हे दोन्ही एक ग्रहण दिसतंय, म्हणून त्या दिवशी आपण त्याचं स्मरण करायचं असतं. म्हणून पहिले किती झाले ते 29 आणि हे दोन 31, 31 पर्वकाळ. आणि पुन्हा वर्षात 3.5 मुहूर्त येतात बघा. कोणते मुहूर्त येतात? दीपावलीचा पाडवा, गुढीचा पाडवा, दसरा, अक्षय तृतीया, हे 3.5. पहिले 31 आणि 3.5 किती झाले? 34.5 पर्वकाळ. हे किती दिवसात?
वर्षात.
एका वर्षात 34.5 पर्वकाळ येत असतात. 34.5 एका वर्षात पर्वकाळ. आता सांगतो तुम्हाला 60 वर्षाला, हे सगळं चिंतन गुरुजीचं आहे बरं. असल वाटतंय का तुम्हाला? नसल वाटतंय? असल वाटतंय का? हा, म्हणजे मी सांगून मी उपयोग नाही काही तुम्हाला. <laughs> 60 वर्षाला 6 योग एकत्र आणून एक पर्वकाळ येतो. किती वर्षाला येतो?
60 वर्ष.
60 वर्षाला 6 योग एकत्र आणून एक पर्वकाळ येतो. तो कोणता पर्वकाळ?
कपिला षष्ठी.
या बास, कपिला. तुम्हाला गुरुजींना सांगितलं का कपिला षष्टी? तर ते 6 योग कोणते आहेत कुणाला माहित आहे आता? तर ते 6 योग एकत्र आल्याच्या नंतर 60 वर्षाला पर्वकाळ येतो कपिला षष्टीचा. काही माणसाला कपिला षष्टी सापडते आणि काही माणसाला सापडतच नाही. कपिला षष्टी झाल्या झाल्या जन्माला येते आणि कपिला षष्टीच्या आत निघून जाते. त्याला कशाचा पर्वकाळ सापडायचे आहे का? पण मला सांगा, 60 वर्षाला कपिला षष्टी एक येईपर्यंत हे वर्षाचे पर्वकाळ किती होत असतील? 60 वर्षाचा वर्षाला किती पर्वकाळ?
34.5.
34.5. आणि 60 वर्षाची कपिला षष्टी येईपर्यंत हे किती पर्वकाळ होत असतील? कोण सांगाल? वर्षाला 34.5 आणि 60 वर्षाची कपिला षष्टी येईपर्यंत हे किती होत असतील? 34.5 गुणिले किती?
60. 60.
60 किती होते? मला वाटतं 2070 आणि कपिला षष्टी एक 71 असंच होईल का? होय गुरुजी, असं होईल का? हा, 2040 होतंय आणि ते अर्धा अर्धा धरलो का ते? मग हे पुन्हा मी धराव का?
33.
2070 बरोबर आहे का?
70.
2070 आणि कपिला षष्टी एक 71.
71.
2071 पर्वकाळाची वाट पाहायला दिवस किती लागते? किती दिवस लागतात? 60 वर्षे लागतात. 60 वर्षाच्या काळात 2071 पर्वकाळ आणि 2071 पर्वकाळासाठी 60 वर्षाचा काळ.